नमस्कार मैत्रिणींनो, सकाळची वेळ आहे आणि वेल मस्त डवरलेला आहे. आभाळ खूप आलेलं आहे, त्यामुळे सूर्यदेवाचं दर्शन तर काही आज शक्य दिसत नाही. चिमण्यांच्या चिवचिवाटासह आपण आता बागेमध्ये काकडाचा वेल बघत आहोत. मस्तपैकी काकड्याला फुलं लागलेली आहेत, पांढरी शुभ्र कळ्या आणि फुलं खूपच सुंदर दिसत आहे. काकड्याचा गजरा तर प्रत्येक स्त्रीला आवडतो. तुळशीचा सुगंध तर खूप सुंदर दरवळतो आणि आमच्या इथे खूप तुळस उगवतात. गोकर्णाच्या वेलाला देखील आज खूप फुलं आलेली आहे. आणि विशेष म्हणजे गोकर्ण हा पाच पाकळ्यांचा आहे. गोकर्णाचा जांभळा रंग खूप आकर्षक दिसतो आणि महादेवाला हे फूल खूप आवडतं. आणि श्रावणात तर बायका आवर्जून महादेवाला हे फूल वाहायला जातं. बघा किती सुंदर फुलं आहे, इतके फुलं निघाले बघा. आणि ही टोपली मला ना आमच्या घरमालक ताईंनी दिलेली आहे. जास्वंदाला सुद्धा खूप फुलं आलेली आहेत. छान वाटतं, इतकं सुंदर वाटतं ना हे झाडांमध्ये रमणं ना, मला तर खूप आवडतं. किती छान दिसत आहे. जास्वंदाचे औषधी उपयोग पण आहे. काल रात्रभर पाऊस पडत असल्यामुळे मला पलीकडे जाता येत नाही आहे. अजूनही जास्वंदाला फुलं आहेत आणि असं पाणी साचलेलं असतं, त्यामुळे ते नको वाटतं, तिकडे पायाला घाण खाजवतं. कढीपत्ता छान आला, मध्ये मध्ये कीड पडली होती याला, पण कढीपत्त्याचे पानं आता चांगले यायला लागले आहेत. बी पण धरलं आहे कढीपत्त्याने. आपण कढीमध्ये टाकतो आणि भाजीला छान चव येते त्याच्यामुळे. इतकी फुलं निघाले. तुळस घेतली, गोकर्ण घेतला, जास्वंदाची फुलं घेतली आणि मी आता घरामध्ये आलेली आहे. आता मी कालची ही पूजा आहे जी वल्लभनी केली होती. एकीकडे मी दूध उकळत ठेवलेलं आहे, जी की लक्ष्मीला खूप आवडतं, त्याचं पायस करणार आहे. धुपाचा दरवळ सर्व घरामध्ये इतका छान पसरला आहे. ही धूपदाणी तर छानच वाटते बघा, प्रत्येकाकडे असावी. आई लक्ष्मीला नमन करून मी आपल्या पोथीची सुरुवात केली आणि आरती केली, पूजा मनोभावे प्रार्थना केली की आई लक्ष्मी माते, तू सगळ्यांना जशी पावतेस तशी मला देखील पाव. वैभवलक्ष्मीचं व्रत यथासांग करून नैवेद्य दाखवून मी पूजा संपन्न केली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.